रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने 2 ते 6 जानेवारी 2025 या कालावधीत स्टेशन रोडवरील केईटीपी ग्राउंड या ठिकाणी रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे रोटरी ट्रेड फेअरचे 24वे वर्ष असून इचलकरंजीकरांच्या पसंतीचे व ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभणारे हे प्रदर्शन यंदाही दिमाखात साकारणार आहे, अशी माहिती रोटरी ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. ट्रेड फेअरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम वर्षभर विविध समाज उपयोगी उपक्रमांसाठी वापरली जाते. त्यातून गरजू लोकांना मदत, प्लास्टिक सर्जरी शिबिर, विविध शाळांना कॉम्प्युटर बेंचेस, स्वच्छतागृह, डोळ्यांचे मोफत ऑपरेशन, विविध वक्त्यांची व्याख्याने, ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलने, विविध वैद्यकीय तपासणीद्वारे गरजू लोकांना मदत, रक्तदान शिबिर, प्रशिक्षण शिबिर व अन्य उपक्रमही हाती घेतले जातात. यंदाच्या रोटरी ट्रेड फेअरमध्ये लेडीज व gents dress material, artificial jewellery, electronic वस्तू, गृहउपयोगी उत्पादने, मोबाईल, दुचाकी व गारमेंट मशिनरी विभाग, वॉटर प्युरिफायर आदींचे स्वतंत्र विभाग मांडण्यात येणार आहेत. खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांचे विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत. तसेच मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, मुलांसाठी मिनी एस्सेल वर्ल्ड असणार आहे. स्टेज शो, करावके गाणी, मिमिक्रीच्या कार्यक्रमांसह आकर्षक बक्षिसांचा लकी ड्रॉच्या माध्यमातून लयलूट ही खास वैशिष्ट्ये आहेत. या ठिकाणी 112 स्टॉल असून इचलकरंजी व परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते संस्थांनी आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याची एकमेव व उत्तम पर्वणी आहे. पत्रकार परिषदेत संजय खोत, ट्रेड फेअरचे सचिव पंकज कोठारी, रोटरी क्लब अध्यक्ष संतोष पाटील, सेक्रेटरी चंद्रकांत मगदूम, सत्यनारायण दूत, नेमिनाथ कोतळे, वसंत पाटील, अभय येळरुटे, प्रकाश गौड उपस्थित होते.